माझं नाव पंचाक्षरी कृष्णा चव्हाण, राहणार रुद्रवाडी, पोस्ट जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मी आज रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण बसलेलं आहे. जमीन विकणारा तानाजी दत्तोबा चव्हाण यांनी 30/5/2025ला जमीन घेणारे दिलीप विजय लक्ष्मण धोत्रे, सुरेश लक्ष्मण धोत्रे व उषाबाई लक्ष्मण धोत्रे व विनायक सुरग धोत्रे यांनी 30/5/2000 खरेदी घेतलेली जमीन आहे. ती जमीन ज्याच्याकडून खरेदी घेतली त्याच्याकडून मोजणी न करता माझ्या जमिनीवर अतिक्रमण केले. आम्ही एक खरेदी घेतलेली जमीन आहे, तो या जमिनीमध्ये यायचं नाही. आणि दुसरं त्या जमिनीमध्ये माझ्या जमिनीमध्ये सौर ऊर्जाचे पोल उभारलेत आणि ते उभारले, ते त्याप्रमाणे ती जमीन आम्ही खरेदी घेतलेली जमीन आहे, ती आम्ही अडवलेली आहे आणि ती आमच्या ह्याच्यातच आहे. म्हणून त्याने असं माझं काम अडवले. सोयाबीन काढायचं काम अडवलेले आहेत आणि सोयाबीन आम्हाला काढू देत नाहीत आणि त्या शेतामध्ये हा कॅमेरा आणून बसवलेले आहेत. जोपर्यंत कामात कॅमेरा निघत नाही म्हणून मी त्यांना प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे, उपविभागाधिकारी उमरग्याला यांना निवेदन दिलेलं आहे आणि परत उपविभागीय SDO यांना निवेदन दिलेले आहेत, पोलीस स्टेशन लोहारा यांना निवेदन दिले आहेत. परत ते पोलीस स्टेशनसुद्धा असं म्हणतात की तुम्ही जमीन मोजून घ्या, परत जमीन मोजून कोणाची घ्यायची? मग घेतल्यानंतर तर जमीन ज्यांनी विक्री केली त्याची जमीन मोजून घ्यावा, ज्यांनी घेतली त्यांनी मोजून घ्यावा. विनाकारण मला त्रास
आज उपोषणाला बसलेत त्या अर्थाने त्यांनी पूर्णपणे शांतीने सगळे कलेक्टर ऑफिस म्हणा, तहसीलदार म्हणा, मंडळ अधिकारी म्हणा, पोलीस प्रशासन म्हणा, त्यांना व्यवस्थित सूचना देऊन अर्ज करून त्यांचा पाठपुरावा करून आज ते उपोषणाला बसलेत. याचा अर्थ त्यांनी पोलीस प्रशासन म्हणा, तहसीलदार म्हणा, हे लोक कोणीही या गरीब कार्यकर्त्याकडे कोणीही लक्ष देत नाही का? त्यांनी समोरच्या माणसांनी त्यांचे खिसे गरम केलेत का? त्यांना काय दिवाळीचं काय बोनस वगैरे दिले का तहसीलदारांना, कलेक्टर साहेबाला? तर त्यांनी सरळ असं सांगावं की बाबा ही तुझी जमीन नाही आहे, सगळं काही सोडू दे.